New shoes, new shoes, new shoes, new shoes. तर सगळ्यांना hello everyone, welcome back to our new vlog. रात्रीचे वाजलेत 10:40 आणि आत्ता आपण निघालो आहे मूवीसाठी, कारण आपला 11चा शो आहे. सो खाली आपले लोक आपल्याला घ्यायला येत आहेत आणि आम्ही रेडी झालो आहे. आता आपण खाली जाऊयात, वाट बघूयात त्यांची. 11चा शो आहे, 10:40 तर होत आले आहेत, किती वाजता येतात, कारण इथून 15-20 मिनटं तरी लागतील पोहोचायला. बघूयात. हे बघा, हा काळू <laughs> म्हणजे थोडासा काळाच वाटतोय ना माझ्यापेक्षा. मी कशी गोरी वाटते जरा. काय वाटतं तुला? बघा कसा रेडी वगैरे होऊन मस्त निघालाय.
फोन त्याला सांगा.
हा हा, तिला सांगितलं ओबराय हॉटेलला चल.
हा. तर त्याला सांगा की बारकी बाहेर आहे, थांबावं लागेल.
मध्ये की बाहेर? हा, ठीक आहे, चालेल.
इकडं असेल मग हा, पुढं.
ए, आबा.
हा, ते याच्यावर
वरती चढ.
पत्ता पत्ता काका. पूर्ण मॉल बंद झाला, पूर्ण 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 पूर्ण.
मजा आली ना? मला मॅडम भेटलेल्या.
कोणती मॅडम? मृणाल मॅडम.
हा, मृणाल मॅडम.
3 4
हर पिक्चर के
14, 15, हे चार आहे, ते चार आहे.
こんにちは。日本の友よ。元気か。俺の没足を届く国をずっと見たかったんだ。やっと来れた。
ए चिन्नी कृष्णा, क्या कर रहा है? पागल हो गया है क्या?
हाँ, चल बाहर आ जा। जा जा, तू जा।
Morning everyone. तर आज आहे नेक्स्ट डे आणि मॉर्निंगचे वाजलेले आहेत 10:45 आणि बघा सनलाईट अशी माझ्या डोळ्यांवरती, माझ्या चेहऱ्यावर येते, त्याच्यामुळे चेहरा असा ग्लो केल्यासारखा वाटतं. किती भारी ना, म्हणजे अशी ओरिजिनल स्किन असेल तर किती छान वाटेल. तर नेक्स्ट डे आणि काल जे आहे ना ते खूप लेट झाला यायला, कारण Pushpa 2 बघायला गेलेलो आणि इतका वर्थ it movie आहे गाईज, ज्याने कोणीही बघितला नसेल हायली हायली रिकमेंड. मोबाईलमध्ये बघा, थिएटरमध्ये बघा, बघा खूप छान मूवी आहे. मी तर म्हणेल थिएटरमध्ये, कारण जे असे फायटिंगचे मूवी आहेत किंवा ॲक्शन मूवी आहेत आणि म्हणजे ज्या टाईपचा मूवी ना, जी फील आहे ना, साऊंड पूर्ण जे ते बघण्यात थिएटरमध्ये जास्त मज्जा आहे मोबाईल किंवा टीव्हीपेक्षा, असं मला पर्सनली वाटतं आहे. सो इतका छान मूवी होता ना आणि जवळपास 3.5 तासाचा पिक्चर होता. आम्ही 11चा शो होता आमचा, 11 वाजून 15 मिनिटांनी स्टार्ट झाला मूवी. 11चा टायमिंग लिहिलेला होता ऑनलाईन, बट 11:15ला स्टार्ट झाला. इंटरवल 10-15 मिनिटाचा जो असतो तो. आणि मूवी लिटरली I think 2:30 का 2:45 वाजता संपला आहे आणि आम्ही सगळे घरी येता येता 3:30 वाजले. म्हणजे असं वाटलेलं जनरली 1:30 वाजेपर्यंत जे आहे ना ते मूवी संपते, म्हणजे 2-3 वेळेस आम्ही गेलो आहे. वाजता जी आहे ती मूवी संपलेली, पण ही मूवी लिटरली म्हणजे असं वाटत होतं ना की हां झालंय आता, आता संपेल, आता संपेल, पण नाही. म्हणजे खूप मोठी लेंदी मूवी आहे, फुल पैसा वसूल मूवी आहे. जसं मी बोललं ना की आम्ही जे आहे ना तरी आम्ही खूप म्हणजे 380पासनं स्टार्ट होते तिकीट, जे स्क्रीनच्या खूप जवळ होते. आम्ही थोडंसं वरती घेतलेलं तरी 400ला होते आणि टॅक्सेस वगैरे ऑल इन्क्लूड करून 447 पर पर्सन असं हे झालेलं, व्हॅल्यू झाली. पण ते इतके वर्थ it होते ना, कारण मूवी एवढी डॅशिंग, म्हणजे तो जो हिरो आहे ना, ओ my God, त्याची पर्सनॅलिटी एवढी ढासू दाखवली, एवढी खतरनाक दाखवली ना की खरंच. आणि त्याचे जे म्हणजे मास्टर माइंड भारी आहे, म्हणजे इन्स्पिरेशन वाटलं पण बघून की हां आपण बिझनेस करतोय ना तर आपण असं सीमित राहून नाही पाहिजे, असं त्याच्यासारखं पाहिजे. म्हणजे त्याच्याकडे ना ते चंदनाची लाकडांचा त्याचा हे दाखवलं आहे, इंटरनॅशनल लेवलला त्याचा बिझनेस तो घेऊन जातो, एक मजदूरच असतो. तर भारी वाटलं मला, तर खूप भारी वाटलं मला त्या त्या मूवीतनं एक खूप छान वाटलं की आपण जे करतो ना ते लिमिटेड नाही पाहिजे, अनलिमिटेड पाहिजे, आपली ग्रोथ अनलिमिटेड पाहिजे. सो खूप भारी मूवी आहे, बघितला नसेल तर नक्की बघा, highly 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 recommend, full पैसा वसूल मूवी आहे. आणि आजच्या व्लॉगला मी इथेच एंड करते. उद्याच्या व्लॉगमध्ये भेटूयात आपण सर्वांनी, तोपर्यंत मूवी बघा. चला बाय बाय.